नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. सर्वांना माझ्याकडून आणि पूजाकडून पण गुड मॉर्निंग. मीच बोलतो. आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की आपला जो आजचा एक नवीन एपिसोड आला आहे, कसं पांडव म्हणाल तसं ह्या वेबसिरीजचा चौथा भाग आला आहे. त्याचं नाव आहे बिबट्याची शिकार. तर खूप छान व्हिडिओ झालाय, त्याला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. जसं या चॅनलला करता तसं तुम्ही लगेच जावा फक्त तुमच्यासाठी या चॅनलला आणि त्या ठिकाणी हा चौथा भाग बघून मला सहकार्य करा, सपोर्ट करा. धन्यवाद.
हो पाडचा.
हा विषय असा होता की काल परवा मी आप्पासाठी गाडी घेतली. खूप छान वाटलं, सगळ्यांना छान वाटलं, घरच्यांना छान वाटलं, बाहेरच्यांना छान वाटलं, तुम्हाला छान वाटलं. तुम्ही एवढे भरभरून कमेंट केल्या, प्रेम केलं, चांगल्या चांगल्या शुभेच्छा दिल्या, कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं, हॅप्पी फॅमिली, हॅप्पी जर्नी, बऱ्याच काय कमेंट केल्या. पण विषय असा आहे की काही लोकांच्या पोटात दुखलं की पांडूने गाडी घेतली. तुझ्या दुखलं का? अरे का असं का बघते रागात?
मास का म्हणताय म्हणून बघते.
असं का म्हणताय म्हणून तुला वाचता येतं का?
नाही.
नाही ना? कमेंट वाचले का?
नाही.
नाही वाचले ना? हा, मग तुला काहीच माहित नाही, मग मी जे सांगतोय ते ऐकत जा.
ऐकते.
हा हा नवऱ्याची अर्धांगिनी ही सगळ्या अर्ध्या अर्ध्या माहिती ठेवते, पूर्ण कुठल्या ठेवत नाही. <clears throat> तर विषय असा होता की काही जणांच्या पोटात दुखलं. आता कोणाच्या पोटात दुखलं आणि का दुखलं ते तर तुम्हाला माहितीच असेल. तू माझ्याकडे रागाने बघ नको, तुझ्या पोटात दुखला गाडी घेतली म्हणून.
अहो नाही, माझं का दुकान गाडी आणली म्हणून उलट चांगलं आहे ना गाडी आणली.
हा हा गाडी आणली मी, घरच्यांना घरच्यांना सगळ्यांना बोलवलं आणि खास करून मी पूजाला सांगितलं की वहिनीला आणि भावाला फोन करून बोलव, नाहीतर पुन्हा माझ्यावरती व्हिडिओ यायचा गाडीच्या पूजनासाठी बोलवलं नाही.
गाडी लागते पण.
तो पण आला नशिबाना आणि नंतर त्याचा पण काय व्हिडिओ व्हिडिओ आला नाही, धन्यवाद त्यासाठी. पण काही लोकांच्या पोटात दुखलं, मी स्पष्ट बोलतो, कारण कमेंटमध्ये बऱ्याच लोक म्हणले कशाला गाडी घेतली, गाडी कशाला लागते, गाडी लागते आप्पाला. मला तर काय ती फोर व्हीलर आहे, पण आप्पासाठी गाडी घेतली. आप्पाकडे गाडी नव्हती त्यावेळेस, आप्पा चालत जायचे, सायकलीवरती जायचे. त्या दिवशी आप्पाचा कुठं काहीतरी ते म्हणले एस टीच्या खालीच गेलो असतो, असंच झालं असतं, पडलो सायकलीवर, बऱ्याच काय गोष्टी आहे. माझी कॅपॅसिटी नव्हती गाडी घेण्याची. तुम्ही म्हणसाल आता पांडुकडे पैसे आले म्हणून गाडीचं घ्यायला लागला, इकडेच उधळायला असं. माझी कॅपॅसिटी नव्हती. मी पण काय रोख पैशाने घेतला, मी पण हप्त्यावरती गाडी घेतली आहे, रोख घेतलेली नाही आहे. पण चला ते आज ना उद्या फिटून जाईल, गाडीचं काय विषय नाही आहे. पण गाडी हे पप्पांसाठी घेणं खूप महत्त्वाचं होतं. कमेंटमध्ये काही लोक असे म्हणतात की पहिलं सासूला फिरवायला गेला बुलढाण्याला, सासूला फिरवून आला मस्तपैकी, तिकडं खर्च केला. नंतर घरी आला, पप्पांना गाडी घेतली आणि राहतो भाड्याच्या घरात. आणि कवा तुझं घर आणि कवा तुझं दार व्हायचं. तुम्ही कमेंट केली, वाईट नाही केली, चांगलीच केली. बऱ्याच अजून अशा कमेंट आल्या, पण मला एक सांगायचं की मी ही जागा घेणार आहे, लवकरच घेणार आहे आणि स्वकष्टाने घेणार आहे.
<laughs>
हिला चेष्टा वाटते. कसं आहे ना मित्रांनो, एक हे असतंय, अरे सांगतोय उदाहरण सांगू का नको? ये ये कोणतरी दरवाजाला खेटतंय, ये ये बाबा, कोण आहे, कोण खेटतंय? एक फळी असते, फळी, फळीवरती पाच खिळे ठोकलेले असतात, अर्धे अर्धे. एक खिळा वाकडा, दुसरा सरळ, एक वाकडा, एक तिरका, एक मोडका. मग मला सांगा, तुम्हाला ते खिळे सरळ करायचे तर आणि ते पूर्णपणे फळीमध्ये ठोकायचे तर तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा हातोडा कोणत्या खिळ्यावरती मारचाल? जे वाकडे खिळे आहेत त्यांना सरळ करून त्यांच्या मारचाल की जो ऑलरेडी अर्धा घुसला आणि अर्धा सरळ आहे त्याच्यावरती मारचाल? तुम्हीच सांगा. ऑब्व्हियसली तुम्ही जो अर्धा आहे सरळ आणि अर्धा घुसलेला आहे त्याच्यावरतीच मारणार. मग तो खिळा असा जाणार आतमध्ये. मग बाकीचे वाकड्या खिळ्यांच्या नादीच लागत नाही. मग त्यांना सरळ कधी करायचं, करताना लागलं बिगलं तर. सांगण्याचं तात्पर्य माझं हेच आहे की जो माणूस सरळ वागतो त्याच्याच पाठीमागं सगळ्या गोष्टी लागतात. शनी, गुरु, शुक्र, मंगळ, बुध, जेवढे नऊ ग्रह एवढ्या पृथ्वीवरती काय एवढ्या ब्रह्मांडामध्ये जेवढे ग्रह ते एकाच माणसाच्या पाठीमागे लागतात, जो सगळ्यांसाठी करतो. मी आज सगळ्यांसाठी केलं म्हणून माझ्याकडं काय नाही, केळं उरली आहेत का? केळं फ्रीजमध्ये ठेवले, फ्रीजमध्ये केळं ठेवते. वा,
मी नाही ठेवली, तुम्ही ठेवता, तुम्हाला लागतं गार खायला.
मी ठेवले, <laughs> मी ठेवले केळं.
आंबा आणलं तरी बर्फाच्या ह्याच्यात ठेवता, दगडागत आंबा होतो.
केळं बर, सांगायची सांगायची गरज आहे का काही गोष्टी? आ हा, मग मी सांगतोय काय, मी सगळ्यांसाठी केलं म्हणून माझ्या हातात काहीच उरलं नाही.
मग तुम्ही कसं मग
मी फक्त माझंच केलं असतं तर माझ्या हाती खूप काही आलं असतं. असो, मी सांगाय मी प्र तुम्ही म्हणता नाही काय रामायण लावलंय सारखं हे सांगत आहे, असं काही नाही आहे. असो, फॅमिली आपलीच आहे, कामही आपलंच आहे आणि करतोय कोणासाठी? फॅमिलीसाठीच. आणि वय पण गेलं नाही की बाबा हा माझा आता पन्नास वय चालू आहे आणि माझं काहीच नाही झालं. आत्ताशी कुठं तीस वय चालू आहे.
अजून मी येत्या चार ते पाच वर्षामध्ये भरपूर काय करू शकतो आणि करणार पण आहे. मी माझे प्लॅनिंग्स केलेले आहेत. जे काय माझ्या पाठीमागचे जे काय तुम्हाला प्रॉब्लेम्स तर माहीत असतात, ते हळूहळू हळूहळू सगळे प्रॉब्लेम्स कमी होत चाललेले आहेत, कमी होत चाललेले आहेत. आणि लय झालं तीस टक्के माझे प्रॉब्लेम्स उरलेले आहेत आणि ते येत्या एवढ्या वर्षामध्ये सगळे प्रॉब्लेम्स माझे कव्हर होणार आहेत. आणि मग बघा एक दोन वर्षामध्ये तुमच्या म्हणण्यानुसार की माझी पण स्वतःची जागा होईल, मी पण घर वगैरे बांधेल, स्वतःचं स्वप्नातलं बांधता आलं तर, नाही तर आपलं एक नावाला घर बांधेल. असं बघू नको ग, असं व्हिडिओमध्ये जर ऍक्टिंग करायला सांगितल्यावरती करत जाणार. हा नुसतंच हसायचं, कुठलीही सिच्युएशन असू दे.
बरे नाही हसत आता. <laughs> नाही हसत.
काय नाही, हा एपिसोड आहे आपला
मला हसून पण देत नाहीत.
बिबट्याची शिकार.
बरं रडते. <laughs> बघताय.
जाऊ दे, जास्त काय बोलत नाही मी. बिबट्याची शिकार हा जो एपिसोड आहे आत्ताच रिलीज केला आहे, तर तिकडं तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे मला उत्साह येईल नवनवीन एपिसोड बनवण्याचा कॉमेडी. नाहीतर मग माझं असंच तुम्हाला रडगाणं ऐकून घ्यावं लागेल. ब्लॉग्स घरातलं बाहेरचं मी मेहनत करतोय पुन्हा एकदा काहीतरी उभा राहण्याचा, तर तिकडे पण सपोर्ट करत जावा. बस एवढंच म्हणणं आहे, बाकी बाकी काय नाही. दगड टाकू क्या डोके में, चल
टाकू.
टाको. कसं व्हायचं पांढरे, अवघड आहे.
बायको हुडकावं लागून दुसरी.
चला बाय बाय. हे बघा हा एपिसोड.